परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन अठ्ठावीस फेब्रुवारी. सगुण आणि निर्गुण उपासना. सगुण आणि निर्गुण या दोन उपासना आहेत. सामान्यतः उपासनेची सुरुवात सगुणाने होते. सगुणाच्या आधाराखेरीज केवळ निर्गुण उपासना करणारा क्वचितच असतो. सगुण उपासनेत आपल्याला श्रद्धेनुसार भावलेली भगवंतांची प्रतिमा असते, त्यांचे चरित्र गुणवर्णन असते. भक्त आराध्य दैवतेच्या मूर्तीची प्रत्यक्ष पूजा अथवा मानसपूजा करतो, तिला नाना उपचार अर्पण करतो, भगवंतांच्या चरणी समर्पित होतो. सगुण उपासक भक्तीसहित ध्यान करतो, ईश्वरार्पण बुद्धीने प्राप्त कर्तव्य कर्मेही करतो. निर्गुण उपासनेमध्ये यातील काहीच संभवत नाही. निर्गुण उपासना अव्यक्ताची, बिनखुणेची उपासना आहे. त्यामध्ये फक्त ध्यान, तत्वम पदार्थ चिंतन संभवते. ज्ञान प्राप्त करून देणारी निरालंब निर्गुण उपासना सगुण उपासनेच्या तुलनेमध्ये कठीण आहे. परमात्म्याचे स्वरूप असीम आहे असे म्हटले तर सीमा नसण्याची कल्पनाही करता येत नाही. निर्गुण उपासनेमध्ये विचाररहित होणे, मन निस्तरंग करणे जमवायचे आहे. त्यासाठी सर्व विषय बाजूला ठेवून इंद्रियांचे नियमन करायचे आहे. त्यांना आवरून काही काळ ध्यान करायचे आणि आपला शुद्ध मी त्या परमात्म स्वरूपात विलीन करायचा. मग उर्वरित दिनक्रमात त्या तत्वाचे म्हणजेच स्वरूपाचे चिंतन करायचे. अनावश्यक भोगविषय टाळायचे. अगदी शरीरधारणेपुरती आवश्यक इतकीच कर्मे करायची. अधिकाधिक एकांत साधायचा. सामान्यतः अशा प्रकारची निर्गुण उपासना करणे उपासकाला कठीण जाते. सगुण भक्तीमध्ये मूर्तीपूजेने उपासनेची सुरुवात होते. मात्र अंतिमतः पूजा घेता ती प्रतिमा अंगा येतो अंतरात्मा असा बोध प्राप्त होणे अपेक्षित आहे.
सगुण उपासनेची सुरुवात भक्तिप्रेमाने होते. उपासक हळूहळू आपल्या पूजेद्वारे, भक्तीद्वारे परमात्म्याशी तदाकारता साधू लागतो. कालांतराने मी ज्याची पूजा करतो तो प्रत्यक्षतः निर्गुण निराकार आहे किंवा निर्गुण परमात्माच सगुण रूपाने जगदरूपाने नटला आहे अशा भावावर उपासक येतो. पूजा करणारा आपले स्वतःचे मूळ स्वरूप निर्गुण निराकार परमात्मरूप आहे असा बोध प्राप्त करतो. भक्ताच्या ठिकाणी असा भाव निर्माण झाला की जिथे दृष्टी जाईल तिथे तो प्रभूला पाहायला शिकतो. एकदा आपल्या अंतर्यामी परमात्मा जाणल्यानंतर बाहेर सर्वत्र तो परमात्माच नटून आहे हा बोध त्याला प्राप्त होतो. भक्त ध्यान करतो तेव्हा ध्यानाद्वारे परमात्म्याशी एकरूपता साधतो आणि दिवसभरातील वाट्याला आलेली कर्मे अत्यंत प्रेमाने, श्रद्धेने, ईश्वरार्पण बुद्धीने पार पाडतो. सर्वांशी अतिशय नम्र भावाने, प्रेमाने, आनंददायी असे वर्तन करतो. सगुण भक्ती ही एक प्रकारे क्रमिक पुस्तकासारखी आहे. निर्गुण भक्तीसाठी कोणतेही पाठ्यपुस्तक नाही. सगुण उपासनेमध्ये साधकाला स्पष्ट मार्ग दाखवलेला आहे. इंद्रिये स्वभावतःच बहिर्गामी आहेत. त्यांना विषयांपासून दूर ठेवण्यासाठी, अंतरात सत्वगुण जागृत ठेवण्यासाठी, वृत्ती परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर करण्यासाठी वापरलेली युक्ती म्हणजे सगुण उपासना. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुणगान. अशा सगुण उपासनेत प्रेम आहे, ध्यान आहे, देवाची प्रतिमा आहे. सर्व देव एका परमात्म्यापासूनच झालेले आहेत. जो राम तोच कृष्ण, शिव, दत्त झालेला आहे असा भाव मनाशी पक्का धरलेला असतो. पुढे पुढे हा भाव विकसित होऊन अधिकाधिक व्यापक होत जातो. अशी सगुण उपासना साधकाला निश्चितच निर्गुणाच्या बोधाप्रत घेऊन जाते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.